नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पिकलेल्या केळीमध्ये कोको पावडर घालून मुलांच्या आवडीचा अतिशय पौष्टिक रुचकर पदार्थ बनवणार आहोत. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांच्या आवडीचा पदार्थ बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी 3 पिकलेली केळी घेतली आहेत. केळी जास्त पिकलेली असली तरी चालतील. आता ही केळी सालं काढून घ्यायच्यात. केळीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ही केळी आपल्याला अशी मधोमध कट करून घ्यायच्यात. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवलाय आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करून ठेवली आहे. इथे मी अर्धी बटर क्यूब्स घेतली आहे. 2 चमचे साखर घालणार आहे आणि आता ही साखर आपल्याला पूर्ण विरघळवून घ्यायची. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही याऐवजी साजूक तूप वापरले तरी चालेल. गॅसची फ्लेम बारीक करूनच ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची. तर इथे आपली साखर पूर्ण विरघळली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण कट करून ठेवलेली केळी घालायची. अशी ही केळी घालून घ्यायच्यात. कुकरच्या पूर्ण बुडाला केळी घालून घ्यायची. अशा पद्धतीने कुकरच्या बुडाला केळी घालून घेतल्यात. इथे मला 3 केळी लागल्या. आता लगेचच आपल्याला एक मिश्रण तयार करून घ्यायचे. मिश्रण तयार करण्यासाठी एक असं खोलगट भांडं घ्यायचंय. त्याच्यामध्ये इथे मी पाव वाटी दूध घेतलंय. दूध तुम्ही गाईचं, म्हैशीचं कुठलंही घेऊ शकता. सारख्याच वाटीने पाव वाटी पिठी साखर घेतली. पिठी साखर घेतली की साखर पटकन विरघळते. सारख्याच वाटीने अर्धी वाटी तेल घेतलंय. हे रोजच्या वापरातलंच तेल आहे. अर्धी वाटी ताजं दही घेतलंय. हे सर्व साहित्य मी सारख्या वाटीनेच घेतलंय. दह्याऐवजी तुम्ही इथे एक अंडसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय.
आज आपण पिकलेली केळी आणि कोको पावडर वापरून मुलांच्या आवडीचा अतिशय पौष्टिक केक बनवणार आहोत. हा केक बनवायला सुद्धा खूप सोपा आहे आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. मुले सुद्धा आवडीने खातील. जर तुम्ही मुलांना केळी खायला दिली ना तर मुले केळी खाणार नाहीत, पण म्हणतील केळीचा केक बनवून दे. एवढा हा केक खायला सुंदर लागतो. त्यानंतर आता सारख्याच वाटीने 1 वाटी मैदा घेतलाय, 1 चमचा बेकिंग पावडर घेतली. हे सर्व साहित्य मी नाश्ता करायच्या चमच्याने घेतलंय. त्यानंतर आता इथे आपण 3 चमचे कोको पावडर घालायची. तुम्हाला जर कोको पावडर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त कोको पावडरही घालू शकता. कोको पावडर घातली ना की आपला केक अगदी चॉकलेटसारखा तयार होतो आणि खायलाही चॉकलेटच्या फ्लेवरचा लागतो. मुले तर हा केक पाहून जाम खुश होतील. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी इथे अजून थोडं दूध आणलंय. आपण यातलं थोडं थोडं दूध घालून हे मिश्रण फेटून घेऊया. असं एकाच दिशेने हे मिश्रण फेटून घ्यायचंय. तर हे मिश्रण छान असं 5 मिनिट फेटून घेतलंय. जेवढं तुम्ही जास्त फेटाल ना तेवढाच तुमचा केक छान मऊ लुसलुशीत कापसासारखा तयार होतो. आणि बघा हे मिश्रण असं एवढं सरसरीत तयार करून घेतलंय. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. तर आपल्याला इथे टोटल 1 वाटी दूध लागलं. आता लगेचच हे तयार केलेले मिश्रण या केळीवर घालून घ्यायचं आहे. मिश्रण पडत आहे याच्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की मिश्रण आपल्याला कितपत घट्ट ठेवायचं आहे. त्यानंतर आता इथे मी कुकरची शिट्टी काढून घेतली आहे आणि आता गॅस सुरू करून गॅसची फ्लेम एकदम स्लो करून ठेवायची आणि हा केक आपल्याला 15 ते 20 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. केक शिजल्यानंतर घरभर वास पसरतो, त्यावरून लक्षात येतच आपला केक शिजला आहे ते. आता आपण 15 मिनिटानेच झाकण काढून पाहूया. 15 मिनिटे झालेत आपण केक शिजत ठेवलेला. केक शिजलेला वास येऊ लागला म्हणून मी गॅस बंद केलाय. आता आपण झाकण काढून पाहूया.
तर बघा, इथे आपला मस्त असा केक तयार झालाय. बोट लावून बघायचंय, जर बोटाला केक चिकटत नाही याचाच अर्थ आपला केक छान असा तयार झालाय. किती सुंदर आपला केक दिसत आहे आणि छान फुगला आहे. आता केकमध्ये असा चाकू घालून बघायचंय. चाकूला अजिबातही काहीच लागलं नाही याचाच अर्थ आपला केक छान शिजला आहे. आता हा केक थंड झाल्यानंतर आपण बाहेर काढून घेऊया. आपला केक आता छान थंड झालाय. आता आपण केक बाहेर काढून घेऊया. याच्या अगोदर कडा सोडवून घेऊया. कडा सोडवायची तशी गरजच नाही, कारण हा केक कुकरला चिकटला नाही, तरी पण मी थोडं चाकूने कडा सोडवून घेते. तर बघा, इथे आपला मस्त असा केळीचा केक तयार झालाय. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपला केक तयार झालाय, किती छान दिसतोय आणि मस्त फुगलाय. मी आता तुम्हाला हा केक कट करून दाखवते. बघा, माझ्या कट करण्यावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आपला केक किती सुंदर तयार झालाय. किती मस्त जाळी पडली आहे केकला. किती मस्त तयार केक झालाय. मऊ लुसलुशीत छान केक तयार झालाय. तर असा केक तुम्ही नक्की बनवून बघा. हा केळीचा केक मुलांना खायला नक्कीच आवडेल. हा केक खायला खूप छान लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.